नमस्कार. ऋषिकेश त्याच्या आईचं श्राद्ध असतं म्हणून त्याने एक पूजा ठेवलेली असते आणि तेवढ्यात मात्र त्या पाण्यात एका बाईने उडी मारलेली असते. त्यावेळेला मात्र ऋषिकेशचं लक्ष तिकडे जातं आणि ऋषिकेश त्या बाईला वाचवतो. त्या बाईला घरात घेऊन आल्यानंतर नानासाहेब त्या बाईला म्हणतात, कोण तुम्ही? खरं तर आम्ही तुम्हाला ओळखतच नाही, कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच ती बाई बोलते, नानासाहेब अहो मी तुमची बायको पार्वती. तेव्हा तर सुमित्राच्या हातातील तांब्याच खाली पडतो. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. ऋषिकेशच्या तोंडून न कळत आई असा शब्द बाहेर निघतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही कोण आहात? तुम्ही पार्वती म्हणजे ऋषिकेश दादांची आई? तेव्हा लगेच पार्वती बोलते, हो मी ऋषिकेशची आई. तेव्हा लगेच सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे, काही काय बोलताय? अहो कोण आहात तुम्ही? खरंच आम्ही तुम्हाला ओळखत नाही, उगाचच काही बोलू नका, प्लीज इथून बोला, निघून जा. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई एक मिनिट, त्यांना बोलू देत काय बोलायचं आहे ते, त्यांना ओकू देत काय ओकायचं आहे ते. तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही ऋषिकेशच्या आई आहात ना? ठीक आहे, आम्ही तुम्हाला ऋषिकेशच्या आई म्हणून स्वीकारलं, तुम्ही राहू शकता या घरात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुमचा माझ्यावरती विश्वास नाही? आई प्लीज तुमचा जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर बोला. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी स्वतःपेक्षाही जास्त विश्वास माझा तुझ्यावरती आहे आणि तू असं बोलतेस? जानकी प्लीज विचार करून बोल ना. त्यावेळेला जानकी बोलते, आहे ना तुमचा माझ्यावरती विश्वास, मग कशाला काळजी करताय? काही एक काळजी करायची गरज नाही. आणि खरं सांगू का, काळजी तर अजिबात करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही नका टेन्शन करू. इकडे जानकीने कोणाला तरी फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, मी तुम्हाला एक फोटो पाठवते, त्या फोटोची सगळी इन्फॉर्मेशन मला पाठवायची. तेव्हा लगेच तिकडून आवाज येतो की हो जानकी मॅडम, तुम्ही काळजीच करू नका. इकडे जानकी पार्वतीची खूप काळजी घेत असते, तिला चहा वगैरे ती आणून देत असते आणि म्हणत असते, आई तुम्ही काळजी नका करू, तुम्हाला जे पाहिजे ते माझ्याजवळ मागा. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद होतो, ती खूपच खुश होते. त्याच वेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता बघा तुमचा खेळ कसा उतरवते ते. तेव्हा लगेच पार्वती बोलते, जानकी काय चाललंय तुझं? अशी कशी काय तू वागू शकतेस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. जानकी, असं वागताना जरा तरी विचार करायचा. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे, मला आता काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता काहीच ऐकण्यात इंटरेस्ट नाही. आता खरंच पुरे करा. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला जानकी नानासाहेब, सुमित्रा, आजी सगळ्यांना खाली बोलवते. तेव्हा लगेच ऐश्वर्या जानकीला बोलते, जानकी परत तुझं सुरू झालं का? अशी वागतेस तू जानकी? प्लीज सर्व शांत कर ना, मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतो. जानकी प्लीज असं नको ना वागूस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पुरे, आता तर मला या संबंधी काही बोलायचं नाही आणि आता जर का बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जानकी असं बोलताच सुमित्रा बोलते, जानकी काय आहे तुझ्या मनात, मला सांगशील का? जानकी तुझ्या मनात जे काही असेल ते स्पष्टपणे बोल, मला ते ऐकायचं आहे. तेव्हा लगेच जानकी सुमित्राला बोलते, आई तुम्ही माझ्या शब्दाचा मान ठेवलात आणि यांना इथे राहू दिलं, खरंच thank you आई, तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही. पण खरं सांगू का आई, मला खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण खरंच खूप भारी वाटतंय. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, पण आता मात्र आई मी तुम्हाला न्याय मिळवून देणार. काय हो मॅडम, तुम्ही नक्की कोण आहात? तेव्हा लगेच ती बोलते, ऋषिकेश तुझ्या बायकोला जरा आवर, तुझी बायको काय वागते काय नाही हे जरा तिला भानावर आण. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई माझी जानकी कधीच चुकत नाही आणि कधीच चुकणार नाही. दुसऱ्यांच्या मनाचा ती कायम विचार करत असते आणि तू तिच्याबद्दल मला सांगतेस. आई प्लीज तू माझ्या जानकीला अजून ओळखत नाहीस म्हणून असं बोलतेस. तेव्हा लगेच पार्वती बोलते, अच्छा म्हणजे तू सुद्धा तुझ्या बायकोचा बैल आहेस तर. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय हो, एक दिवस पण झाला नाही तुम्हाला तरी सुद्धा तुम्ही ऋषिकेशला माझा बैल केलात, म्हणजे हे सगळं कुणीतरी भरवलंय का तुमच्या मनात की जानकीची बदनामी करायची आणि जानकीला या घरातून बाहेर काढायचं? तर तसं होत नाही ना. काय आहे ना, तुम्ही किती नौटंकी करा, कितीही काही करा, किती रूप बदलून या, तरी सुद्धा तुम्ही ऋषिकेशची आई नाही होऊ शकत.
ऋषिकेशची आई ती माऊली खरंच खूप धन्य होती. खरं सांगायचं तर स्वतःहून सुमित्रा आईच्या हातात तिने आपल्या तान्या बाळाला ठेवलं आणि त्याची देखभाल करण्याचा तिने वचन घेतलं आणि तुम्ही इथे येऊन त्यांच्यावरती दादागिरी करता आणि माझ्याशी या भाषेत बोलता. तुम्ही काय ओळखता हो मला की तुम्ही माझ्यावरती एवढे घाणेरडे आरोप केलेत? मुळात तुम्हाला इथे माझी बदनामी करण्यासाठी, मला इथून हकलवून लावण्यासाठी आणलेलं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेशची आई बोलते, बस झालं, बस झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुमचा धिंगाणा पुरे करा. नौटंकी माणसाला या घरात थारा नाही आणि जर का या घरात थारा हवा असेल तर आत्ताच्या आता स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करा. तेव्हा मात्र ती बोलते, कसलं सत्य? अरे मी या ऋषिकेशची आई आहे म्हणजे आहे. आता तुम्ही कितीही काही करा तरी सुद्धा मी तुमचं काहीच ऐकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकीने त्या पार्वतीच्या नवऱ्याला घरात आणलेलं असतं, म्हणजे जी नौटंकी करत असते तिच्या नवऱ्याला. तेव्हा मात्र तिला बघून तो आश्चर्यचकित होतो आणि तिला बोलतो, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच ती बोलते, तुम्ही तुम्ही इथे कशाला आलात, कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच जानकी बोलते, अच्छा म्हणजे कोण आहात तुम्ही, स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा विसरलात का? काय ना ऐश्वर्या, कितीही कुणाच्याही आयुष्यात तू कसलीही कारस्थानं करण्याचा प्रयत्न कर, पण ही जानकी आणि ऋषिकेश जिवंत आहेत ना तोपर्यंत तू या घराचं काहीही वाकडं तिकडं करू शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्याला चांगला झटका आलेला असतो आणि ऐश्वर्या चांगलीच गप्प बसलेली असते. त्यावेळेला सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी येता जाता माझ्या बायकोवरती आरोप करू नका. तेव्हा मात्र जानकी सारंगचं तोबाड फोडते आणि सारंगला बोलते, गप्प बसा तुम्ही, आवाज करायचा नाही माझ्या समोर. सारंग भाऊजी, आज मला खूप वाईट वाटतंय की तुम्ही या पद्धतीने बोलताय. सारंग भाऊजी, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही या भाषेत जेव्हा माझ्याशी बोललात ना तेव्हाच खरं तर माझ्या मनातून कायमचे उतरलात. स्वतःच्या आईचा सुद्धा तुम्ही विचार केला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी या नौटंकी पार्वतीला कायमचं घराबाहेर हाकलेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.